सांगली इथं चालत्या स्कूटीच्या हँडलवरती साप आढळून आलाय. घाबरून उडी मारल्यानं चालक किरकोळ जखमी झालाय. एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर सापाला गाडीपासून वेगळं करण्यात यश आलंय. 2 दिवसापूर्वी सर्वजण दिवाळी उत्साहात साजरी करण्यात व्यस्त होते. मात्र सांगलीकरांना यावेळी भलताच अनुभव आला. स्कूटीवरून निघालेल्या एका चालकाच्या हँडलवरती अचानक साप येऊन उभा राहिला. चालत्या गाडीवर साप, तोही विषारी, या चित्राची कल्पना जरी केली तरी अनेकांची पाचावर धारण बसते. मात्र प्रत्यक्षात ही घटना सांगली तासगाव रस्त्यावरती पाहायला मिळाली. गाडी थांबवावी ती कशी की पुढे न्यावी हा यक्षप्रश्न चालकासमोर होता. जर जीव वाचवण्यासाठी काहीतरी निर्णय घेणं गरजेचं होतं. त्यामुळं चालकानं चालत्या गाडीवरून उडी मारून जीव वाचवला. गाडीवरून उडी मारल्यानं खरचटलं, पण सुदैवानं मोठी दुखापत झाली नाही. त्यानंतर दुचाकीस्वारानं उठून साप साप असा आरडाओरडा सुरू केला. हे प्रकरण नेमकं काय आहे? तासगावमध्ये एक व्यक्ती स्कूटरवरून बाजाराकडे निघाला होता. स्कूटर वेग पकडणार इतक्यात हँडलवर साप येऊन उभा राहिला. साप आल्यानं त्या व्यक्तीनं बाईकवरून उडी मारली. त्यानंतर त्यानं आजूबाजूला नागरिकांना बोलवून गाडीत असलेल्या सापाबद्दल माहिती दिली.